आज आपले स्वर्गवासी आमचे भाऊजी महादेवभाऊ मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी, महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आपण सर्व कण्हेरवाडीतील, पंचक्रोशीतील, तसेच परळी तालुक्यातील, तसेच बीड जिल्ह्यातील तमाम सर्व लोकप्रतिनिधी, समाजसेवक इथं उपस्थित आहेत. खरं तर फार शोकांतिका आहे की महादेव मुंडे यांची हत्या एवढी निर्घृण झाली, त्याची पत्रकार परिषदमध्ये घेऊन आम्ही फोटो दाखवले. परळीच्या लोकांनी, नागरिकांनी तर आधीच फोटो पाहिले होते. 20 महिने झालं ते आरोपी अजून आपल्याला डिपार्टमेंटला, पोलिसांना मिळत नाहीयेत, त्यांचा शोध होत नाहीये. ही हत्या कोणी केली ते सगळ्याला माहिती आहे. मला दबाव येत आहे, तू नाव घेऊ नको. मी तर पहिलंच नाव घेतलेलं आहे. त्या येड्यांना एवढं पण माहित नाही नाव घेण्याची गरज काय. मी तर जबाब देऊन आलोय वाल्मिक कराड आणि त्याच्या पोरांच्या विरोधात, त्यांच्या टोळीच्या विरोधात. मी एवढं सांगतो, माझा जीव गेला तरी मी घाबरणार नाही. माझ्या काय तुम्ही मला चरित्राचं सांगा लागले, कॅरेक्टरचं सांगा लागले. अहो, माझ्या आई वडील माझं आयुष्य आहे, माझ्या आई वडिलांना उद्ध्वस्त करायला चालले होते, माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला चालले होते वाल्मिक कराड आणि त्याची टोळी. तिथं माझी भगिनी ज्ञानेश्वरीताई, ह्यांचं तर आयुष्य उद्ध्वस्त केलं ना. उद्या आरोपी घटणारच आहेत, वाल्मिक कराड, त्याची टोळी, त्याचे पोरं जेलमध्ये जाणार आहेत, पण त्यांचं पती, त्यांचं गेलेलं कुंकू वापस कधीच येणार नाही. त्यांना ते आयुष्यभर त्यांची ती खंत राहणार आहे, मनामध्ये एक जखम राहणार आहे. पण ताई, तुम्ही एक महाराष्ट्रातल्या अशा समाजसेविका व्हा, जी वेळ तुमच्यावर आणली ह्या वाल्मिक कराड सारख्या गुंडाने, त्याच्या टोळीने. तुम्ही महाराष्ट्रात जिथं जिथं वाल्मिक कराड असाल आणि ज्या ज्या भगिनीचं कुंकू त्याच्या वाल्मिक कराडने पुशिला असेल, त्या भगिनीचा तुम्ही आवाज बनून महाराष्ट्राची समाजसेविका आमच्या ज्ञानेश्वरीताईंनी व्हावे. मी एवढंच सांगतो, मी घाबरणार नाहीये, मी माघार घेणार नाहीये. अहो, माणसाच्या जीवापेक्षा त्याला काय प्रिय असतं. मी ते पहिलंच सांगितलेलं आहे, माझ्या रक्तात मी मेलो, माझ्या रक्ताच्या ठेंब एक थेंब जमिनीवर पडला तर त्या एका एका रक्ताच्या ठेंबामधून शेकडो हजारो युवक रस्त्यावर उतरतील आणि माझ्या बलिदानमधून माझी क्रांती घडन, एक चांगली चळवळ उभं राहील न्यायासाठी. अहो, परळीला कुठे ना कुठे काय या वाल्मिक कराडनी कीड लावून टाकली होती. सगळे अधिकारी वाल्मिक कराडच्या पायापाशी असायचे. अहो, परळीचेच अधिकारी काय, बीड जिल्ह्याचे तत्कालीन कलेक्टर असते किंवा तत्कालीन SP असते, पोलीस अधीक्षक साहेब असते. मी पोलीस अधीक्षक साहेबाला जाऊन हा प्रकार सांगितला. लोक म्हणते तू 18-19 महिने झालं का बोलला नाही. अरे मीच 8-9 महिने फरार होतो. आता 3-2 महिन्यापूर्वी माझी इंटरिम बेल झाली. मला पुरावे गोळा करण्यासाठी थोडा वेळ लागला, म्हणून पत्रकार परिषद घेण्यासाठी 1-1.5 महिना वेळ गेला. मला जर तत्कालीन अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं असतं, त्यांनी जर लोकशाही पद्धतीचं पालन केलं असतं, तर माझ्यावर खोट्या केस झाल्या असत्या का, माझ्या आईवडिलावर, कुटुंबावर? अहो, तेवढंच जाऊ द्या, ते जर नियमात राहिले असते, कायद्याचं पालन केलं असतं, तर महादेव भाऊ मुंडेंची हत्या झाली असती का? अहो, तत्कालीन परळी पोलिसांनी सगळं वाल्मिक कराडला अभय दिलं, त्याच्या टोळीला अभय दिलं, म्हणून तर ही हत्या झाली ना. आणि आज न्याय मागायचं म्हटलं तरी आपल्याला साथ देत नाही, वरून टार्गेट केलं जातं आपल्याच लोकांकडून. अहो, असं का? वाल्मिक कराडनी सगळ्यात जास्त वाल्मिक कराड काय संत होता काय, समाजसेवक होता का वाल्मिक कराड? वाल्मिक कराडने सगळ्यात जास्त आपल्या समाजाला, आपल्या वंजारी समाजाच्या लोकांना त्रास दिला, समाजाच्या लोकांच्या हत्या केल्या, समाजाच्या लोकांना शोषण केलं, आर्थिक शोषण केलं, मानसिक छळ केला. काय पाहिजे? किती जरी उदाहरणं आहेत तर आपण अशा फाशीवादी विचारसरणीची जर आपण बाजू कोणी ओढत असतं मोजके लोक तर ते फार चुकीचं आहे. पण नक्की सांगतो, कितीही काय करा, वाल्मिक कराडचा खेळ सगळा संपलेला आहे. वाल्मिक कराड कधी बाहेर येऊ शकत नाहीये. उलट वाल्मिक कराड भविष्यामध्ये, तुम्हाला एवढं जिम्मेदारीने सांगतो, महादेव मुंडे हत्याकांडमध्ये वाल्मिक कराड, त्याचा मुलगा श्री कराड, अजून त्याच्या टोळीतले मुलं, त्याचे मुलं ह्याच्यामध्ये येणार आहेत. वाल्मिक कराड अजून एखाद्या मर्डरमध्ये येण्याची दाट शक्यता आहे भविष्यामध्ये. त्याच्यामुळे वाल्मिक कराडची टोळी सगळी नष्ट होणार आहे. वाल्मिक कराड तर पहिलीच त्याची राख झालेली आहे. अजून कशा प्रकारे समजून सांगायचंय? आज मीडिया इथं आहे, मी मीडियाला एक वाक्य सांगतो, मी कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपवणार नाही, हर एक गोष्टीवर बोलणार. काल एक तथाकथित रेकॉर्डिंग व्हायरल झाली, बरोबर आहे? मग तुम्ही अगोदर का नाही केली, आता का केली? ठीक आहे, ती तथाकथित रेकॉर्डिंग व्हायरल झाली. माझ्या पत्नीचा मला माझ्या भावापाशी निरोप आला, मला कॉल आला, त्यांनी सांगितलं माझ्यापासून ती रेकॉर्डिंग व्हायरल झालेली नाहीये, ती रेकॉर्डिंग मी व्हायरल केलेली नाही. मी म्हणलं ठीक आहे, चांगली गोष्ट, तुमच्यापासून झाली नसेल तर. म्हणजे याचा अर्थ काय, ही रेकॉर्डिंग वाल्मिक कराडच्या टोळीने केली का कुणी केली माहित नाही. ही कुणाला मला दबाव टाकण्यासाठी केली. आता हे तुम्हाला सगळा घटनाक्रम सांगतो. ही रेकॉर्डिंग आहे 7 ऑक्टोबर 2023 ची. कधीची? 7 ऑक्टोबर 2023 ची. त्याच्यानंतर 7 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर किंवा 10 नोव्हेंबर जो एक महिन्याचा पिरियड आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराड, माझी पत्नी आणि मी आणि अजून एक तथाकथित महिला त्याच्यामध्ये आहे, आमचे सगळ्यांचे सीडीआर ह्याच्यात काढावे जातात, म्हणून मीच उपोषणाला बसणार आहे. आणि अजून एक सांगतो, माझा जवाबामध्ये गोपनीय जवाब आहे. एसपी ला जाऊन विचारा, ही रेकॉर्डिंग आली ते एवढं चांगलं झालं ज्ञानेश्वरीताई, एवढं चांगलं झालं, त्याचं कारण असं आहे, नियती आपल्या सोबत आहे, कारण ह्या रेकॉर्डिंगशी निगडीतच आपल्या हत्येशी प्रकरणाचा संबंध आहे. मी एवढं पण जिम्मेदारी सांगतो. हे एसपी साहेब म्हणत होते ना, बाळा बांगर राजकारण करतोय, बाळा बांगर राजकारण करतोय. साहेब, आता तुम्हाला हे रेकॉर्डिंग ऐकलं लक्षात आलं असेल, मी ज्या जवाबामध्ये उल्लेख केलेला आहे, मी जे सर्व सांगितलेलं आहे ते एकदम बरोबर आहे. पोलीस अधीक्षक साहेब, तुम्ही आता ते माझा दिलेला जवाब, मी विनंती करतो पोलीस अधीक्षक साहेब आणि SIT ला की माझा हा जवाब, गोपनीय जवाब सार्वजनिक करण्यात यावे. आता काय मी मर्यादा ठेवल्या होत्या, पण त्या मर्यादा तुम्ही ओलांडून टाकल्या, कारण त्या रेकॉर्डिंगच्या निगडीत पण काय ह्या घटनेशी संबंधित येत आहे. आणि हे रेकॉर्डिंग व्हायरल व्हायचं कारण असं आहे, वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये काही महिला पण बीड जिल्ह्यातल्या सक्रिय होत्या. माझं जे काय रेकॉर्डिंग मध्ये नाव जोडलं जाते, कोणत्या महिलेशी जोडलं जाते ना बाळा बांगरचं नाव, त्या महिलेला पण विचारा आणि इथं आणा, आणि बाळा बांगरचे तुझे काय संबंध आहेत आणि प्रूफ दाखवा. हे जे नाव घेतात ना वाल्मिक कराड काय महिला, तर त्यांना विचारा बाळा बांगरचे तुमचे काय संबंध आहेत. माझ्या विरुद्ध 1% पण कोणत्या महिलेविरुद्ध पुरावा असन, बाळा बांगर अनैतिकतेने वागला, बाळा बांगर चुकीचा वागलाय, माझं कोणताही प्रूफ असेल तर मी माझा जीव तुमच्या पुढे द्यायला तयार आहे. मी महाराष्ट्रात चेहरा दाखवणार नाही, मी माझा जीव देऊन टाकीन, पण मी कलंकित होऊन तसा राहणार नाहीये. तुम्हाला एक सांगतो मी, माझ्यापाशी वाल्मिक कराडचे सगळे पुरावे. अरे तुम्ही तर घरगुती विषय आणला हो, काय प्रथमी त्याला नवरा बायकोची वाद नाहीत काय? अहो घरगुती विषय तुम्ही आणला, मी वाल्मिक कराडच्या घराच्या बाहेरचे सगळे विषय तुम्हाला दाखवतो. बाळा बांगर पुढच्या आठवड्यात, पुढच्या महिन्यात पत्रकार, मला फक्त विषय भटकायचा नाहीये. माझे भाऊजी ज्ञानेश्वरीताईंचे पती महादेव मुंडे यांच्या हत्येचे जे मारेकरी आहेत वाल्मिक कराडची टोळी ही जेरबंद झाली पाहिजे, माझं ते ध्येय आहे. पण मी जिम्मेदारीने सांगतोय त्या रेकॉर्डिंगचा आणि हत्येशी घटनेचा संबंध आहे. म्हणूनच वाल्मिक कराडला आणि त्याच्या टोळीला माहित नव्हतं की गोपनीय जबाब काय. त्यांना जर गोपनीय जबाबाची माहिती लागली असती तर त्यांनी ती रेकॉर्डिंग व्हायरल नसती केली. तुम्हाला एवढं सांगतो. पण पुढच्या महिन्यात माझी पत्रकार परिषद बघा बरं का. वाल्या कराड, वाल्या वाल्या तुझं सगळं काढणार आहे बाहेर, छाती ठोकपणे सांगतोय, सगळं काढणार आहे. हरकत नाही. माझं काय काढायचं काढ, मी उद्ध्वस्त झालोय, मी संपलोय, मी बलिदान द्यायला चाललोय आणि म्हणूनच मी रस्त्यावर उतरलेलो आहे. पण माझी पुन्हा एकदा मायबाप जनतेला विनंती आहे, महादेव मुंडे कुटुंबाशी सगळ्यांनी पाठीशी उभे राहावं. आमची ज्ञानेश्वरी ताई भगिनी यांच्या सर्वांनी पाठीशी उभे राहावे, मी एवढी विनंती करतो. आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती करतो हात जोडून की आपण प्रामाणिकपणे काम करा. आता कंटाळा आलाय माहितीये का, लोक वैतागलेत आता. जे कुणी आवाज उठवतोय त्याला शिवीगाळ केली जाते. मला काल श्री कराडच्या बॉडीगार्डने फोन केला, त्याचं कान्हा कराड काहीतरी नाव आहे, त्याच्यावर आता मी SP पशी आयुक्तापाशी तक्रार द्यायला जाणार आहे. बघा मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, तुमचा एक नागरिक, तुमचा एक भाऊ बाळा बांगर सांगतोय की मला श्री कराडचा बॉडीगार्ड फोन करून धमक्या देतोय की तू उद्या परळीत यायचं नाही. मला मेसेज टाकलाय मी सतीश भाऊला, ज्ञानेश्वर ताईला, आणि इथं वाटलं तिथच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार द्यायला तयार आहे, पण इथं SP साहेबाला देतो. आमचा परळी पोलिसावर विश्वास कमी आहे थोडा. म्हणजे बघा, श्रेया कराड संत आहे का होतो? कोण गेला श्री कराड? त्याला लोकांची दयामाया माहितीये, कधी जाऊन अभ्यास केले, शिक्षण केले. अरे केलंय काय बेट्या तू? बापाने अमाप प्रॉपर्टी लोकांच्या हडपल्या, लोकांना त्रास दिला, एवढा पैसा गोळा केला, त्याच्यावर तुम्ही हरामच्या पैशावर मजा मारता. बाळा बांगरचा असं बा, अहो काय बाळा बांगरचं ठेवलं हो तुम्ही? आमच्या कुटुंबातल्या 52 लोकांवर केस केल्या, आमच्या कुटुंबातले 10-12 लोक अटक केले, माझ्या आईला पहाटे अटक केली, माझ्या वडिलाला चोरट्यासारखं अटक करून आणलं LCBचे त्यावेळेस ते प्रमुख होते, त्यांचा पण सगळ्या रेकॉर्डिंग आहेत. तर माझ्यापाशी एवढ्या अधिकाऱ्यांच्या वाल्मीच्या रेकॉर्डिंग आहेत, एवढ्या आहेत, मी मर्यादित राहतोय. अहो मी आज इथं गोपीनाथ मुंडे साहेबाच्या परळीमध्ये आहे. मुंडे साहेब आपल्यासाठी सगळ्यांसाठी आदर्श आहेत. मी एक सगळं आज परळीत आलोय आणि परळीमध्ये मला बोलण्याची संधी भेटली. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, अहो आपले आमचे त्यावेळेसचे नेते पक्षाचे, मला जिल्हा अध्यक्ष हे बाळासाहेब आजबे काका, जयंत पाटील साहेबांनी, त्यावेळेसचे आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांनी मला जिल्हाध्यक्ष केलेले. अहो, वाल्मिक कराडपासून लवकर जायचा निर्णय मी बाहेर याच्यामुळे घेतला, त्यासोबत राहायचं नाही. अहो, धनंजय मुंडे साहेबांच्या वाईटावर वाल्मिक कराड होता. मी एक रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी धनंजय मुंडे साहेबांना आणि त्यांच्या घरच्यांना पाठवून देणार आहे. मी जाणार नाही, पण एका व्यक्तीपाशी पाठवून देणार आहे. वाटलं सतीश भाऊ तुम्ही नेऊन दाखवा, माझी विनंती आहे. वाल्मिक कराड काय चाल करतोय की परळीचा आमदार 2025-26 ला मुंडे साहेबांना संपूर्ण पोटनिवडणूक इथं घ्यायची होती वाल्मिक कराडला. ते रेकॉर्डिंग आहे बरं का, पत्रकार परिषद आहे, थोडक्यात जनतेची पत्रकार परिषद आहे. आज बोलायची वेळ आली म्हणून सांगतोय. ती रेकॉर्डिंग आहे. वाल्मिक कराड एका महिलेला बोलतोय आणि त्या महिलेला सांगतोय की मी पुढे कसं कसं काय करणार आहे, म्हणजे काय काय होणार आहे त्याविषयी. आणि तिथं बाजूला मी बसलोय, तुम्ही पण त्याची शूटिंगच करून घेतली. हो, आणि त्यावेळेस त्यांनी माझ्या काय कुटुंबातल्याला अटक केलं, त्यांनी बैठक घेतली माझी एकदा की मिटवायचे म्हणून. ज्यावेळेस मिटवायचं म्हणलं त्यावेळेस मी त्याचे मोबाईलच घेऊन आलो. तो बाजूला गेलो, माझ्या त्यामुळे मागे फिरत होता, त्याचे मोबाईल डाटा माझ्यापाशी सगळे. मला हे सगळं उघडं पाडायचं होता वाल्या कराड कसा आहे काय. अहो धनंजय मुंडे साहेब तुझे नेते आहेत, आमचे पण नेते होते त्यावेळेस. नेता हा बापासारखा असतो, तू नेत्याला संपवला चालला. अहो काय म्हणजे वाईट काय त्याचं वाल्मिक कराडचं धनंजय मुंडे साहेबांनी काय वाईट केलं? तो काहीच नव्हतं ना. मला अजून एक सांगा, मी आतापर्यंत कधी धनंजय मुंडे साहेबांविषयी एक शब्द तरी बोललो कुठं वाईट? कारण मला कुठं धनंजय मुंडे साहेबाचा ह्याच्याशी कोणत्या घटनेत कधी सहभाग दिसला नाही. आणि मी पत्रकार परिषदमध्ये म्हणलं मला वाटत नाही त्यांचा कोणत्या घटनेशी संबंध आहे म्हणून. आता जे खरं ते आहे. उलट त्यांचा PA Prashant Joshi ह्यांनाच मारण्याचा कट वाल्मिक कराडनी रचला होता. अहो बाजीराव भैया धर्माधिकाऱ्याला किती त्रास दिला, किती लोकांची नावं सांगू. बाजीराव भैया धर्माधिकारीवर फक्त इथं ब्राह्मण धर्म ऐक्य परिषद काहीतरी घेतली म्हणून फक्त बाजीराव भैयावर अॅट्रॉसिटी केली खोटी. मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. अजून काय काय गोष्टी सांगू, हे लक्षात घ्या. जे काय वाल्यावादी विचारसरणीचे लोक आहेत की बाळा बांगरला काय हे आणलं म्हणून, बाबांनो बाळा बांगरचा जीव गेला, बाळा बांगर गेला तरी मारता मारता मला फासावर पण जर तुमचं राज्य आलं, जर कुठं नियत सरकार काही नसेल लोकशाही, मला जर फासावर पण जायची वेळ आली तुमच्या राज्यात तरी मी सांगतो, मी फासावर जायच्या आधी मला शेवटची इच्छा विचारली काय असेल तर मी एवढीच सांगेन की मला वाल्या कराडची सगळी पोलखोल खोलायची आणि त्याची सगळी पोलखोल करणार, शांतच बसणार नाही. काय मला त्रास द्यायचा द्या, आणि ह्या लढाईमध्ये मी लढत राहणार आहे. माझा जीव काय जे होईल ते होईल, त्याची मी सजा भोगताना तयार आहे. बस मला इथं बोलण्याची संधी भेटली त्याच्याबद्दल आभारी आहे. पण माझी विनंती आहे आमच्या नेत्या आपल्या पंकजाताई धनुभाऊ मुंडे साहेब यांनी सगळ्यांनी त्यांचा तर पाठिंबा असेल, पण सगळ्यांनी रस्त्यावर उतरून महादेव मुंडे कुटुंबांना पाठिंबा द्यावा. आपले TP Munde sir असतील, आपले TP Munde sir माझ्या वडिलांचे मित्र आहेत, फुलचंद कराड भाऊ माझ्या मित्रांचे वडिलांचे मित्र आहेत. जेवढे कुणी परळी तालुक्यातील प्रस्थापित पुढारी आहेत त्यांचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव आहे. त्या सगळ्या परळीच्या जनतेतील पुढाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना विनंती करतो की सगळ्यांनी उतरून महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावे. आणि बाळा बांगर हा शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार आहे.
माझ्या किती पोल खोला, किती काय करा, मी माघार घेणार नाही. पुन्हा एकदा जिम्मेदारीने सांगतो, SP साहेबाला माझा गोपनीय जबाब जो घेतला होता त्या दिवशी वाल्मिक कराडनी माझ्या विरुद्ध कसे कसे षडयंत्र रचले, ते षडयंत्र बाहेर येण्यासाठी बरं का, ते षडयंत्र बाहेर येण्यासाठी माझा जबाब हा सार्वजनिक करण्यात यावे. मी जबाब 5 जुलैला दिलाय ना, मग काल तुम्ही रेकॉर्डिंग व्हायरल करताना तर ठीक आहे, व्यक्तिगत रेकॉर्डिंग आहे, पण त्या रेकॉर्डिंगशीच मी सांगतोय की ह्या घटनेचा पण तत्कालीनचा संबंध आहे. आता CDR मध्ये तर सगळं निघणारच आहे ना, कुणी कुणाला कॉल केलेले काय आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अशा अनोळखी महिला पण बाहेरच्या जिल्ह्यात आहेत, त्यांचा पण आम्ही खुलासा लवकरच करणार आहोत. पण महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळे तत्पर आहोत. आपण इथं हजारोच्या संख्येने उपस्थित आहात. आपल्याला तोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आपण इथून मागे सरकायचं नाही, आपण ठाम भूमिका करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भगवान.
ज्ञानेश्वरी ताईला न्याय आरोपी अटक होत कसे नाही.
यानंतर समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते धनंजयभाई देशमुख मनोगत आव्हान.
सुरुवातीला सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आहे की आम्हाला यायला उशीर झाला, थोड्या अडचणी होत्या म्हणून यायला उशीर झाला. परंतु सगळ्या गावकऱ्यांना मी एक आवाहन करतो, माझ्या भावाला ज्या लोकांनी संपवलं तर इथल्याच मातीतले होता, माती लक्षात घ्या, इथली माती येते, माती बाहेरची नाही, जिल्ह्यातली नाही. आणि जे तुम्ही आज करायला लागला ते माझे, मी स्वाभिमानाने सांगतो, आज देखील आमच्या गावकरी इथं आहेत, संजीवनीताई त्या सकाळपासून इथं आलेले आहेत. तर मला 3 दिवस गावानं काय केलंय न्यायासाठी हे खरंच माहित नव्हतं. मला एका जागेवर बसवलं होतं, मला माझ्या भावाचं जी हत्या केली होती ती म्हणजे काय माझ्यावर दुःखाचा डोंगर होता, काय गावावर होता, ह्याचं तुम्ही म्हणजे असं इमॅजिन करू शकत नाही की काय परिस्थिती होती भयानक. जे आज तुम्ही ज्ञानेश्वरी ताईच्या सोबत उभारलात सगळे, जेवढे लोक मला ऐकतात किंवा जेवढे लोक इथं आले त्यांनी शपथ घ्या, त्यावेळेस तुम्हाला 20 महिन्यापूर्वी जे जमलं नाही ते याच्यानंतर कमीत कमी आता ती भगिनी ज्ञानेश्वरीताई ह्याच्यानंतर तरी त्यांच्या न्यायाच्या भूमिकेमध्ये न्याय मिळेपर्यंत आपल्याला कुणाला भांडायची नाही, आपल्याला कुणाला अडचण आणायची नाही. आपल्याला ज्यांनी आरोपी आहेत, ज्यांनी ज्ञानेश्वरीताईच्या पतीला संपवलंय, ज्यांनी आमच्या भगिनीला तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलंय, ज्यांनी आमच्या मूळ कायमचं वडिलांचं छत्र ओढून नेलंय, ज्यांनी सगळं गाव पोरकं केलंय, ज्यांनी सगळे लेकरं उघडे पाडले, त्या लोकांना, त्या आरोपींना आपल्याला शिक्षा द्यायची. तुम्ही आतापर्यंत माझं एकही स्टेटमेंट बघितलं असं नसेल की मी यांना उलट्या सुलट्या भाषेत, चुकीच्या भाषेत आपल्याला जो न्याय दिलाय, आपल्याला जो म्हणजे न्याय घ्यायचा अधिकार दिलाय, जे संविधानिक पद्धतीनं जायचं आपल्याला शिकवलं त्याच न्यायाने जायचं. तरी आपण आपले जीव देऊ, परंतु आपण कोणाला त्रास नाही होऊ देणार ह्या आरोपींशिवाय. आणि एकही आरोपी सुटणार नाही, एकाही आरोपीला शिक्षा भेटल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही गाववाले ज्या पद्धतीने आज ज्ञानेश्वरीताईच्या पाठीमागे उभा राहिला, तसं मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो. सतीश भाऊ माझ्याकडे आले होते, आमची चर्चा झाली 4 तास सगळ्या गोष्टीची. ते बघा, इथल्या मातीला कोणी बदनाम करत नाही. इथल्या मातीला बदनाम करणारे आता थोड्या वेळापूर्वी इथल्या लोकप्रतिनिधीच्या बद्दल हे बोलले. परंतु एक सांगतो तुम्हाला मी, माझा भाऊ 15 वर्षापासून सरपंच होता, परंतु मी जर काय खोटे धंदे केले असते, लबाडे केले असते, चोरे केले असते, तर त्याला कारणीभूत कोण होतं? माझा भाऊ होता. परंतु मी तसं नाही केलं. माझी पण तेवढी जिम्मेदारी असते की माझ्या भावाने जे गावचा सरपंच आहे त्याच्या पाठीमागे आपलं पण नाव चांगलं असावं, आपण पण त्यांना साथी द्यावं. तर इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते जर हात वर करत असतील की आम्ही ह्याच्यात नाही, तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. परंतु हे फक्त तुमच्याच, म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, तुमच्या जीवावरच यांनी सगळं केलं हे तुम्हाला मान्य करावं लागेल. ह्या मताचा मी आहे. कारण का तुम्हाला जसं चुकीचं करता आलं, एवढं खून करता आले, शोषण करता आलं सगळ्या गोष्टीचं, तसं तुम्हाला चांगल्या गोष्टी पण करता आल्या असत्या आणि या मातीला सुधारता आलं असतं. तर या निमित्तानं मी एवढा शब्द देतो की माझा भाऊ संतोष अण्णा देशमुख, तुम्ही बघितलंय, आज मला बरेचसे लोक म्हणतात की आता काय चाललंय आपल्या केसचं वगैरे.
मी मध्ये घुसलो म्हणून मी मध्ये घुसलो मी की माझा मोबाईल तुम्ही पकडा.
मला एका गोष्टीचा गर्व आहे की माझे गावकरी 27 तास, पहिल्या दिवशी 7 ते 11, 7 ते 1 आणि दुसऱ्या दिवशी 9 ते 10:30 असं 27 तासाचं आंदोलन.
बसता येत नाही रे तिथे. मी घुसलो थांबा जरा.
कुणाला म्हणजे आजारी होत्या महिला किंवा म्हातारे लोक होते, त्या लोकांना सांगितलं तरुण पोरांना की तुम्ही घरी जा, आम्हाला उठायचं नाही, आमच्या गाडीवर अंगावर गाड्या घालू द्या, आम्हाला मारू द्या, पण आमच्या माणसाला आम्ही न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही. तसं आता यानंतर आपल्याला याच पद्धतीनं आणि ह्या आपल्याला न्याय घ्यायचाच आहे. आरोपी सगळ्यांना माहिती आहेत, बाळाभाऊचा जॉब देखील आलेला आहे, त्याच्या पद्धतीने जरी तपास केला तरी सगळं सापडतं त्याच्याकडे सगळं. कारण का त्यांना ज्यावेळेस कळलं की हे चुकीचं करतायत त्यावेळेस ते साईड बाय झाले आणि त्याच्यानंतर ते आपल्या भूमिकेत आले. सगळे पीडित आहेत आपण. ज्ञानेश्वरीताईवर आज जी परिस्थिती आहे, एक पती नाही त्यांना, माझा भाऊ नाहीये, आमचं दुःख हे तुमच्या वर घेतलंय तुम्ही, म्हणून तुम्ही सगळे भर पावसात इथं बसलात. मी देखील इथं बसणार आहे जोपर्यंत आपल्याला ठोस ते आश्वासन देत नाही. मी माझ्या भावाच्या लढाईत 3 दिवस नव्हतो, पण ज्ञानेश्वरीताई सोबत आलोय. ज्या ज्या वेळेस ते हाक मारतील किंवा ज्या ज्या वेळेस मला वाटेल की आपल्या भगिनीला आपली गरज आहे, त्या त्यावेळेस आम्ही सोबत असणार आहे. आणि महत्वाचं असं गाव आहे की त्या 3 महिन्यामध्ये चार्जशीट दाखल झालं, सगळे आरोपीमध्ये घातले आणि ते बाहेर येणार बाहेर येणार बाहेर येणार असं म्हणत होते. तर बाहेर आले तरी सगळ्यांना माहिती आहे की परिस्थिती काय आहे आणि येणार आहेत का नाही हे मी बोलून दाखवत नाही, तुम्ही बघत राहा. तुम्हाला सगळ्यांना वाटलं असेल की हे काय होणार आहे, हे अटक होणार का नाही, मसोबावाले लोक काय करतात, भाऊ काय करते. जीव जाण्यासाठीच आपण रस्त्यावरच ज्ञानेश्वरीताई, जाऊ द्या जीव आपला. लोकांना महाराष्ट्राला कळेल की एक पत्नी नवऱ्यासाठी काय लढली, एक भाऊ भावासाठी काय लढलं, आपला जीव जाऊ द्या, परंतु आपण इतिहासात आहेत.
आपण इतिहासात जमा होणार की ह्या लोकांनी लढाई कशी दिली. आणि आता ह्या घटना रोखण्यापासून सगळे जिम्मेदार तुम्ही लोक आहेत. तुम्ही ह्या चुकीच्या घटना इथं घडू देऊ नका. आमच्या इकडे केज तालुक्यामध्ये सगळे 18 पगड जातीचे लोक आहेत. आमच्यावर एकमेकावर कुणाची एनसी पण नाही. इकडे तुमच्या इकडे सगळा धंदा चालू आहे. वंजारी समाज, मराठा समाज, आमच्या इकडे ऊसतोड मजूर आहेत. तुम्हाला प्रामुख्याने मी आज सुद्धा सगळ्यांना सांगतो, मी 23 वर्ष मुंडे नावाचं कुटुंब आहे माझ्या घरी 20 लोकांचं. ते मला जे शेतात 23 वर्षापासून माझं शेत कसतं, त्यांनी पिकवलेलं आम्ही खातो. तो इतिहास आहे, तुम्ही या तिकडे बघायला. आणि हे लोक माझ्या प्रकरणाला, भावाच्या प्रकरणाला जातीत मोडत होते. मी मागच्या 10 वर्षापूर्वी ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये मुक्कामाला येऊन राहायचो. इकडे धर्मपुरी, हळमला, येळमला, पट्टी वडगावला सगळे माझे मित्र कंपनी होते. ह्या लोकांनी जातीत आणायचा प्रयत्न केला, जाती जातीत भांडण लावायचा प्रयत्न केलं, पण ह्यांना कुठेच काही भेटलं नाही. म्हणून हे हातवारी करून रिकामी झाले की आम्ही नाही. परंतु हे सगळी घटना जी घडल्यात, सगळ्या वाईट गोष्टी घडल्यात, त्याला कारणीभूत हे आहेत. त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं की खाली चाललंय काय. जसं एक भाऊ म्हणून आम्ही सिद्ध झालो गावकऱ्यांनी की आम्ही भाऊ आहे त्याचा. गावकऱ्यांनी सिद्ध केलं की आमचा तो लोकप्रतिनिधी होता, एक इमानदार माणूस होता, एक निष्पाप होता. तसं तुमचं काम होतं. तुम्ही इव्हेंट पुरतं जर आलात तर हे चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला त्या गोष्टीसाठी लोकांनी दिलेलं नसतंय. तर मी जास्त माझं वाढत चाललेलं जे बोलणं ते बंद करतो, कारण का आजच मी एवढ्या जास्त प्रमाणात बोललो असेल. ह्याच्यानंतर सगळ्यांना तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी ज्ञानेश्वरी ताई देशमुख कुटुंबाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचंय. आपण हे सगळे राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेत, संपल्यावरच आपण शांत बसणार आहोत, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. धन्यवाद.